हाय, मी पायल, पायल रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे Ambil. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. चला रेसिपीकडे वळूया.
आंबीलला लागणारे साहित्य बघूया. मी ज्वारी एक रात्र मुरू दिली ज्वारीला, त्यानंतर धुवून छान वाळू दिली आणि बारीक करून घेतली आहे मिक्सरमध्ये. शेंगदाणे, सांबार, मिरचीची पेस्ट, ताक, खोबरं, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट, तेल, जिरं, मोहरी, हळद आणि मीठ. सर्वात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊ. इथे शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता गॅस बंद करून त्याचे साल काढून शेंगदाणे थोडं थंड व्हायला ठेवू. इथे आपले शेंगदाण्याची साल काढून झालेली आहे. आता फोडणीसाठी मी एक पॅन घेऊन तेल टाकून घेते. इथे तेल गरम झालेलं आहे. कढी, जिरं, अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण शिजलेलं आहे, त्यामध्ये मिरचीची पेस्ट टाकून घेते. मिरचीची पेस्ट छान शिजवून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तेल सुटलेलं आहे, मिरची छान शिजलेली आहे. त्यानंतर खोबरं, हळद, शेंगदाणे, चवीनुसार मीठ. आता मी ज्वारीचं बारीक केलेलं ज्वारीचं पीठ टाकून घेते.
आणि ताक टाकून घेते. पाणी पण थोडं 2-3 वाट्या पाणी टाकून घेते. आता याला आपण शिजवायला ठेवून देऊ, झाकण लावून घेऊ. उकळी आल्यानंतर त्याला थोडं चम्मचने फिरवून घेऊ. मध्ये मध्ये चेक करत राहायचं, जे खाली लागलं नाही पाहिजे. आपली Ambil तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेते आणि सांबार टाकून त्याला मिसळून घेते. प्लेटमध्ये काढून घेते. इथे आपली Ambil तयार झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की कशी वाटली. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. Thank you.